खासदार सुप्रिया सुळेंकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. चैत्यभूमीवर जात सुप्रिया सुळेंनी केलं अभिवादन. मुंबईतल्या वरळीमध्ये आंबेडकर जयंतीचा मोठा उत्साह. आमदार आदित्य ठाकरेंकडून बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन. नाशिकच्या नांदगावमध्ये आमदार सुहास कांदे यांनी केलं महामानवाला अभिवादन. जयंतीनिमित्त नांदगावामध्ये बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण. अजित पवार आज रोहित पवारांच्या बालेकिल्ल्यात येणार. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच दादांचा दौरा. शिव फुले आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सवाला हजेरी लावणार. साताऱ्यातील गांधी मैदानावर तीन दिवसीय जय भीम फेस्टिवलचं आयोजन. खासदार उदयनराजे भोसलेंनी उपस्थिती लावली. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी संविधान चौकामध्ये काल मध्यरात्री मोठी गर्दी. अनेक अनुयायांकडून बाबासाहेबांना रात्रीच अभिवादन. वाशिम जिल्ह्यामध्ये महामानवाच्या जयंतीनिमित्त केक कापून उत्साह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई. परभणीतही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्साह. रात्री बारा वाजता शहरामध्ये विविध ठिकाणी आतषबाजी. आंबेडकर पुतळ्याजवळ अनुयायांची मोठी गर्दी. गोंदियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला बाईक रॅली. मोठ्या संख्येने तरुणांचा रॅलीत सहभाग. साताऱ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त दुर्मिळ छायाचित्रांचं प्रदर्शन. बाबासाहेबांनी प्राथमिक शिक्षण घेतलेल्या प्रतापसिंग विद्यालय इथं प्रदर्शनाचं आयोजन.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.